निवडणूक निर्णय अधिकारी तथा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघांच्या मतमोजणी केंद्रांची पाहणी केली. सर्व तयारी झालेली आहे. मतपेट्या सीलबंद करून ठेवल्या आहेत. स्ट्रॉंग रूमला डबल लॉक लावण्यात आलेला आहे. मोठा पोलीस बंदोबस्त स्ट्रॉंग रूमच्या बाहेर तैनात करण्यात आला आहे. सकाळी 8 वाजता मतमोजणीला सुरुवात होईल. सुरुवातीला पोस्टल बॅलेट पेपरची मतमोजणी होईल, त्यानंतर EVM वरील मतमोजणी करण्यात येणार आहे. प्रत्येक मतमोजणी केंद्रावर मायक्रो निरीक्षक देखील असतील, जे केंद्र सरकारचे कर्मचारी आहेत. कायदा व सुव्यवस्थेसाठी विजयी मिरवणुकीवर बंदी घालण्यात आली आहे, तशा सूचना देण्यात आल्या आहेत, अशी माहिती देत मतमोजणीसाठी जिल्हा प्रशासन सज्ज असल्याचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी सांगितले आहे.
उद्या सकाळी 8 वाजता मतमोजणीला प्रारंभ होणार आहे. मी संपूर्ण जिल्ह्यातल्या पोलीस अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतलेली आहे. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे ग्रामीण भागातले सर्व पोलीस अधिकारी आणि शहरातले पोलीस अधिकारी होते. पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक यांच्याशी चर्चा झालेली आहे. विजयी उमेदवारांच्या मिरवणुकीच्या संदर्भामध्ये जसा रिझल्ट जाहीर होतो, निकाल घोषित होतो, तसं वातावरण थोडं टेन्स असतं. त्यामुळं परिसरामध्ये कुठेही कायदा सुव्यवस्था परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी उद्याचा दिवस तरी आम्ही कुणालाही मिरवणुकीसाठी परवानगी देणार नाही आहे, तशा सूचना आम्ही दिलेल्या आहेत. युवन हर्षोल्लासाच्या नादामध्ये काही ठिकाणी बरेच कार्यकर्ते जमतात आणि ते एकत्र जमलेल्या कार्यकर्त्याचे मिरवणुकीमध्ये रूपांतर होतं आणि मग बऱ्याच ठिकाणी त्याच्यामुळं गालबोट लागतं. त्यामुळं आम्ही सक्त सूचना दिलेल्या आहेत की अशा पद्धतीचं सुद्धा कार्यकर्ते एकत्र येऊन जल्लोष करून त्याचं मिरवणुकीमध्ये रूपांतर होणार नाही या दृष्टिकोनातून सूचना आपण दिलेल्या आहेत. आणि नंतर मग थोडं वातावरण शांत झाल्यावर त्यांच्या कुठल्याही आनंदाला आम्हाला हे करायचं नाही आहे, परंतु परिसरातील कायदा सुव्यवस्था धोक्यात येणार नाही यासाठी आम्ही सर्व प्रतिबंधात्मक उपाययोजना जारी केलेल्या आहेत.